विनापरवाना विदेशी बनावटीचे पिस्तूल, तीन जिवंत राऊंड, तीन जिवंत काडतूस, गावठी कट्टा बाळगल्याप्रकरणी तिघा तरुणांना सहा महिने सक्त मजुरी, प्रत्येकी पाच हजार रुपये दंडाची शिक्षा प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी श्रीमती रोहिणी पाटील यांनी सुनावली. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता एस एम पखाली यांनी काम पाहिलं. प्रशांत उर्फ पप्पू आत्माराम ढगे वयवर्ष अठ्ठावीस, सुधीर रमेश राजमाने वयवर्ष अठ्ठावीस, दोघे राहणार प्रकाशनगर कुपवाड, आनंदा महिपती चव्हाण वयवर्ष चौतीस राहणार पारगाव तालुका खटाव जिल्हा सातारा अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. न्यायालयाने त्यांना भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार, पंचवीस आणि सत्तावीस अन्वये दोषी ठरवून शिक्षा सुनावली. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी यशवंतनगर नजीक वसंतदादा कुस्ती केंद्राजवळ पप्पू ढगे आणि सुधीर राजमाने हे संशयितरित्या फिरताना पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता या गुन्ह्यामध्ये आनंदा चव्हाण हा तिसरा आरोपी देखील सहभागी असल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. या तिघांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून देशी बनावटीचे एक पिस्तूल, तीन जिवंत राऊंड, तीन जिवंत काडतूस आणि एक गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. तिघेजण मोठा गुन्हा करण्याच्या प्रयत्नात असल्याचं निदर्शनास आलं आहे आणि या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात हवालदार सुहास गंगाधर यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक विश्वास बापू कर्णे आणि आर एच कदम यांनी तपास करून आरोपपत्र दाखल केले. या खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण सहा साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयाने उपलब्ध पुराव्याच्या आधारे आरोपींना शिक्षा सुनावली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.